मित्रांनो, जिल्हा परिषदेचे जे आपण चार संवर्गाच्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्यांची परीक्षा एकोणतीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. मार्चपर्यंत मित्रांनो सर्व परीक्षा होणार आहेत. जसं की या ठिकाणी जर बघितलं, सुरुवातीला मित्रांनो अंगणवाडी सुपरवायझरचा पेपर एकोणतीस फेब्रुवारी असणार आहे. त्यानंतर आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक. तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेवटपर्यंत पाहणे, शेवटच्या दिवसामध्ये बिलकुल पण घाबरू नका. आपली तयारी एकदम जोरदार आणि कॉन्फिडंट ठेवा मित्रांनो. सोबतच आपला कॉन्फिडन्स मित्रांनो वाढण्यासाठी आपण भरपूर सारे टेस्ट दिलेले आहेत. आपण भरपूर विद्यार्थ्यांना याचा फायदा घेतलेला आहे, कारण एकदम कमी फीमध्ये मित्रांनो भरपूर सारं कंटेंट तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे अपडेटेड पॅटर्ननुसार. त्यामुळे अंगणवाडी सुपरवायझरसाठी तयारी करत असाल फक्त पंच्याण्णव रुपयामध्ये एकशे ऐंशी टेस्ट तुम्हाला उपलब्ध केलेले आहेत. आरोग्य सेवकची तयारी करत असाल फक्त शहाण्णव रुपयामध्ये एकशे त्र्याऐंशी टेस्ट उपलब्ध केलेले आहेत. ग्रामसेवकची तयारी करत असाल तर फक्त सत्त्याण्णव रुपयामध्ये मित्रांनो एकशे अठ्ठ्याहत्तर टेस्ट उपलब्ध केलेले आहेत. तर याचा नक्की लाभ घ्या, कारण जेणेकरून जे परीक्षेच्या अगोदर तुम्ही ह्या टेस्ट सोडवलं तर तुमचा काय होईल मित्रांनो, ॲक्च्युअल परीक्षेमध्ये तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो थोडासुद्धा बिलकुल पण कमी होणार नाही. तुमचा कॉन्फिडन्स वाढायला मदत होईल या टेस्ट सोडवल्यानंतर. सोबत तुम्हाला जर वाटत असेल मला ई बुक पाहिजे पी डी एफ स्वरूपामध्ये, तर ते सुद्धा तुम्हाला प्रत्येक परीक्षेसाठी त्याच्या त्याच्या अभ्यासक्रमानुसार आपण उपलब्ध केलेला आहे. यासाठी या नंबरला तुम्ही काय करू शकता, संपर्क करू शकता. जर तुम्हाला या टेस्ट पाहिजे असेल जसं ग्रामसेवकची तर सत्त्याण्णव रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला ऑनलाईन टेस्टचा कंटेंटचा ॲक्सेस दिला जाणार आहे, जेणेकरून तुम्ही परीक्षेसारखं ऑनलाईन टेस्ट तुम्ही सोडवू शकता आणि परीक्षेमध्ये तुम्हाला टाईम मॅनेजमेंट आणि तुमचा अभ्यास कसा झालेला आहे शिवाय इम्पॉर्टंट प्रश्न तुमचे रिव्हिजन होणार आहेत. पी डी एफ स्वरूपामध्ये पण तुम्हाला भेटेल, ऑनलाईन टेस्ट पण तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला ई बुक भेटेल आणि ऑनलाईन टेस्ट सिरीज टेस्ट जे आहे ते ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर परीक्षेच्या अगोदर नक्की नक्की हे तुम्ही याचा लाभ घ्या. क खूप सारी कमी प्राईजमध्ये तुम्हाला हे सर्व उपलब्ध केलेलं आहे. ही ऑथेंटिक का म्हणता येईल, कारण ही खुद्द माहिती जी दिलेली आहे आपल्याला मित्रांनो, तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभागाने ही माहिती दिलेली आहे. आणि ही परीक्षा कोण घेत आहे, I B P S घेत आहे. I B P S हे सर्व काही मित्रांनो परीक्षा निश्चित केंद्र, परीक्षेचे केंद्र निश्चित करणे, पेपर काढणे, ज्या परीक्षाचा निकाल जाहीर करणे, सर्व काय करतं मित्रांनो I B P S करत आहे. आता जे काही शिल्लक राहिलेल्या चार संवर्गाच्या ज्या परीक्षा आहेत, ओके, त्या कोणकोणत्या आहेत ते सुद्धा या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे त्यांनी. जसं की आपल्याला तर माहितीच आहे, परंतु या ठिकाणी आपण बघू शकता पुरुष आरोग्यसेवक म्हणजे आरोग्यसेवकची परीक्षा आहे, आरोग्य सेविका म्हणजे आरोग्य परिचारक आपण म्हणू शकता त्याला, कंत्राटी ग्रामसेवक आहे, मुख्य सेविका पर्यवेक्षिका म्हणजे आपण त्याला अंगणवाडी सुपरवायझर असं पण म्हणतो. तर ह्या ज्या काय परीक्षा आहेत तर त्यांची लेखी परीक्षा अद्याप झालेली नाही. आणि मुख्य सेविका पर्यवेक्षिका म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर, तर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरतं बोललेलं आहे की सिंधुदुर्गसाठी एकशे दोन अर्ज आलेले होते. ठीक आहे, हे सिंधुदुर्गचं बोललेलं आहे, परंतु आपल्याला माहिती आहे I B P S मित्रांनो एकदा का मित्रांनो परीक्षा घेतली की जी परीक्षा सिंधुदुर्गमध्ये लगेच त्या दिवशी मित्रांनो पुणे जिल्ह्यात पण होते, सोलापूरमध्ये पण होते, म्हणजे ऑल महाराष्ट्र त्याच तारखेला पेपर होत असतो ऑल शिफ्टमध्ये, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. म्हणजे जरी सिंधुदुर्गचं हे न्यूजमध्ये बोललेलं असलं तरी ऑल महाराष्ट्रासाठी हेच शेड्यूल लागू राहणार आहे. बघा, तर अंगणवाडी सुपरवायझरचा पेपर जो आहे एकोणतीस फेब्रुवारीला होणार आहे जिल्ह्यातील तीन केंद्रावर, म्हणजे त्या सिंधुदुर्गचं, परंतु ऑल महाराष्ट्रामध्ये मित्रांनो हे बोललं जाणार. मग आता झालं हे अंगणवाडी सुपरवायझर एकोणतीस फेब्रुवारीपासून सुरू होते, मग बाकीच्यांचं कधी होणार आहे ते पण या ठिकाणी दिलेलं आहे.
राहिलेल्या चार संवर्गाच्या परीक्षा लवकरच घेतल्या जाणार आहेत आणि मार्च दोन हजार चोवीसपर्यंत या सर्व परीक्षा घेऊन त्याचा निकाल जाहीर करत निवड यादी जाहीर केली जाणार आहे असं सामान्य प्रशासन विभागाने सांगितले. म्हणजे मार्च दोन हजार चोवीस, आता जर बघितलं तर फेब्रुवारी एंडिंग चाललेलं आहे मित्रांनो, म्हणजे फक्त एकच आता पुढच्या महिन्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या परीक्षा ह्या एंडिंगला अंगणवाडी सुपरवायझरच्या परीक्षा सुरू होतील लगेचच मित्रांनो, धड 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 बाकीच्या पण त्या चार संवर तीन संवर्गाच्या होणार आहेत. असे चारीच्या संवर्गाच्या परीक्षा मार्च अखेरपर्यंत होऊन त्याचा रिझल्ट डिक्लेअर केला जाईल असं सामान्य प्रशासन विभागाने या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आपल्याला विश्वास ठेवावा लागेल का ह्या परीक्षा आज ना उद्या होणारच आहेत, फक्त लवकर होत आहेत हेच म्हणजे ऑलरेडी उशीर झालेला आहे, परंतु त्यातून त्यात आता जवळ आलेला आहे. मार्च म्हणजे काय जास्त लांब राहिलेलं नाही, त्यामुळे आता बिलकुल पण घाळ पडू नका. ज्यांचे पण कागदपत्र तपासणी चालू आहे त्यांना मेल येत आहेत मित्रांनो, त्यांनी आपले मेल चेक करत राहा, जेणेकरून आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तारीख मिस होणार नाही. ज्या पण परीक्षा झालेल्या आहेत बाकीच्या संवर्गाच्या, तर त्यांच्यासाठी काय आहे मित्रांनो, मेल येत आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत मुलाखतीसाठी, सॉरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, तर त्यांनी आपले आपले काय करा, मेल चेक करा आणि आता बिलकुल पण घाळ राहू नका. शेवटच्या दिवसामध्ये या चार पदांसाठी एवढ्या दिवस तुम्ही वाट पाहिलेली आहे, आता शेवटच्या दिवसामध्ये तुमचा कॉन्फिडन्स मित्रांनो एकदम आत्ता जसा आत्तापर्यंत होता तसाच राहा. बर बरेच जण काय होतात, थोडंसं घाबरतात, अँझायटी त्यांच्यामध्ये येते, अगदी जवळ आली असं वाटतं, परंतु तुमचा अभ्यास झालेला आहे यावरती विश्वास ठेवा. आणि फायनल टच आपण जे हे काय अगदी कमी प्राईजमध्ये ठेवलेलं आहे, तर नक्की याचा तुम्ही लाभ घ्या. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता, जेणेकरून तुम्हाला याबद्दल अधिक माहिती दिली जाईल. आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, म्हणजे सर्व तुम्हाला इथून पुढं जे पण आपल्याला शेवटच्या दिवसामध्ये आवश्यक आहे ते आपण यूट्यूब चॅनलवरती सुद्धा घेत राहू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे तिथं पण अपडेट तुम्हाला भेटत राहील. तर या ठिकाणी थांबूया, भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.